बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातून अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. पिंपळगाव राजा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चौथीतील विद्यार्थ्याला गणित चुकल्यामुळे शिक्षकानं अमानुष मारहाण केल्याचा प्रकार उघड झाला आहे. या घटनेत साडेनऊ वर्षाचा विद्यार्थी पवन इंगळे गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खामगाव सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या शिक्षकाविरोधात पिंपळगाव राजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात पालकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त होत असून शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. विद्यार्थी सुरक्षेच्या नियमांचे गंभीर उल्लंघन झाल्याचा आरोप होत असून आता शिक्षण विभागाकडून निलंबनाची कारवाई होते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी OTT News Marathi ला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि फॉलोही करा.
आज रोजी अ, स- सायंकाळी सात वाजताच्या सुमारास अ, पवन नारायण इंगळे, राहणार पिंपळगाव राजा, या विद्यार्थ्याला जिल्हा परिषद शाळा पिराजा येथून अ, चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यास अ, अ, शिक्षकाने मारहाण केल्याबाबतची प्राथमिक माहिती मिळाली. त्या अनुषंगाने ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना अ, वैद्यकीय उपचारासाठी अ, पाठवण्यात आलं आणि त्याच्यावरती वैद्यकीय उपचार अ, झालेले असून अ, वैद्यकीय अधिकाऱ्यांचे अहवाल व व राहिलेली वैद्यकीय तपासणी पूर्ण होताच अ, कायदेशीर कारवाई जी असेल ती अ, आम्ही पुढे करत आहोत.
अ, का मारण्यात आलं सर त्या मुलाला?
अ, अ, त्यांच्या अ, पालकांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे विद्यार्थ्यांना अ, शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं न आल्याच्या अ, कारणावरून अ, पाठीमध्ये वगैरे मारहाण अ, झाल्याचे दिसून येते प्राथमिक माहितीवरून.
पुढील कारवाई काय?
हा, वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून अ, अ, जो अहवाल प्राप्त होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.